नमस्कार, मी Gargeya Aware CommonMan. आणि आज आपण आपला विषय जो आहे तो आहे की आमचा आहार आमच्या मरणासाठी. आश्चर्य वाटलं ना? पण मध्यंतरीच एक दोन आठवड्याच्या आधी आंब्याचा सीझन आहे, मी बाजारातून आंबे आणले आणि त्याचा रस केला, खाल्ला आणि पोट दुखायला लागलं. प्रचंड ॲसिडिटी वाढली, इथपर्यंत की मला डॉक्टरांकडे जावं लागलं. आणि मग त्यातून त्यांनी एक निष्कर्ष काढला की आंबे साधारणतः कशाने पिकवल्या जातात, तर कार्बाईड नावाचा एक पदार्थ असतो. त्या कार्बाईडच्या पुड्या बाकायदा हे जे फळं विकणारे जे होलसेलर आहेत ते तुम्हाला देतात. तुम्ही होलसेलमध्ये जर कच्चे आंबे घेतले तर ते तुम्हाला देतात सुद्धा. इथं आश्चर्याची बाब ही आहे की याच्यासाठी एक अन्न औषध प्रशासन आहे, एक सरकारी विभाग आहे, ज्यांनी हे मॉनिटर करायला पाहिजे, ज्यांनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, ते याच्यावर काही लक्ष देत नाही. त्यांना याचे हप्ते जातात. म्हणजे काय, तर सामान्य माणसाचं जीवन त्याला अर्थच नाही. तुम्ही म्हणजे त्यांच्याकरवी काही नाही, तुमचं जगणं मरणं. आणि मग मी याच्यावर विचार करता करता सहज विचार करत गेलो तर माझ्या असं लक्षात आलं की दूध बघा, मागं आमच्याच विभागातले बच्चू कडू आमदार होते आहेत, त्यांनी विधानसभेत हा प्रश्न उपस्थित केला होता. एवढ्या गाईच नाही महाराष्ट्रात अस्तित्वात, तर मग सगळं दूध येतं कुठून आहे? दूधसुद्धा कृत्रिम, फळं पिकवण्याच्या बाबतीत सगळा कृत्रिम केमिकल्सचा उपयोग. आणि हे आज नाही, आजपासून पंधरा वर्षापूर्वी एक रिपोर्ट आला होता. या रिपोर्टमध्ये स्तनपान देणाऱ्या ज्या माता आहेत, म्हणजे तर आईचं दूध त्याचं परीक्षण केलं गेलं, त्याच्यामध्ये सुद्धा इन्सेक्टिसाइड्स आढळले. इतकं आम्ही केमिकल आमच्या आयुष्यात अंगीकारलेलं आहे. म्हणजे केळं साधे लक्षात घ्या, केळं जे आपण खातो उपासाला वगैरे खास करून खातात, अहो एका रात्रीतून एका पर्टिक्युलर केमिकलमध्ये ती फणी केळीची डुबवली तर ती दुसऱ्या दिवशी हिरव्याची पिवळी पडते.
हा जर चमत्कार एका रात्रीत होत असेल तर त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो आहे याचा तुम्ही आम्ही विचार केला आहे का? दुसरी महत्त्वाची गोष्ट, अंगुराचे घडच्या घड ते केमिकलमध्ये डुबवले जातात, त्याच्यावर फवारल्या मारल्या जातात. त्याच्यानंतर भाजीपाला जो आम्ही खातो आहे त्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात कीडनाशक, अळीनाशक जे काही आहे हे प्रचंड मोठे म्हणजे भयंकर जहरी असे केमिकल्स मारले जातात. साधारणतः कॅन्सरचं वाढत जाणारं प्रमाण याला सर्वात मोठं जर काही कारण असेल, सगळ्यात मोठी जर समजा यातलं कारण जर शोधायचं झालं तर हा विषयुक्त भाजीपाला आणि विषयुक्त सारं काही आपल्या खानपानात येत आहे आणि त्याच्यातून आपल्या आरोग्याला प्रचंड धोका होत चाललेला आहे. आणि दुर्दैव आहे, दुर्दैव, कोणीही या बाबतीत एक मेजर ॲक्शन्स घ्यायला तयार नाही. आणि आपल्याला सहज वाटतं की फळांचा समावेश आपल्या आहारामध्ये असावा, पण आपण फळांचा समावेश करायला जातोय पण त्यातून आपण विष घेतोय अप्रत्यक्षरित्या, कारण ते पिकवायचं जे तंत्र आहे त्याच्यामध्ये खूप जास्त वेगवेगळ्या पद्धतीचे केमिकल्स आता आलेले आहेत. कुठलंही फळ तुम्ही घरी आणा, ते एक ते दोन दिवस ठेवा, त्याच्यानंतर ते खाण्याच्या लायकीचंच उरत नाही, त्याला फेकावं लागतं, त्याला सडायला लागतं. हे का होतं आहे असं, याचा कधी तुम्ही आम्ही विचार केला आहे का? किंवा मग याच्या अर्थकारणाचा विचार जर केला तर आपल्या असं लक्षात येईल की होलसेलर म्हणतात की बा तुमचा तो आंबा पिकायला भरपूर दिवस लागतात, आम्ही तोपर्यंत आमचा पैसा कशाला वाया घालू. शेतकरी म्हणतो तो झाडाला पिकू देण्याला मला परवडत नाही. आणि हे प्रत्येक गोष्टीत आहे, म्हणजे प्रत्येक फळाच्या बाबतीत आहे. हा फळाचा व्यवसाय काही ठराविक लोकांच्या हातात आहे, त्यांना तुमच्याशा तुमच्या आरोग्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि आश्चर्याची बाब ही आहे की हे सगळं होत असताना यातला कुठलाही माणूस हे जे थोडंफार केमिकल म्हणजे भयंकर प्रमाणात केमिकल वापरणं, ही जी लूट ते करताय, म्हणजे आरोग्यासोबत आपल्या खेळताय, यातून ते काही फार मोठा करोडो अब्जो रुपये पैसा कमवून नाही राहिलेले. म्हणजे मिठाईसाठी खोटा मावा आणणे, हे अन्नामध्ये भेसळ करून असा ते फार करोडपती बनून राहिले बा, अब्जोपती बनून राहिले, अंबानी झाले, अदानी होऊन राहिले, असं काहीही नाही आहे. पण हे अव्याहतपणे चालू आहे. बरं, हे प्रशासनाला माहीत आहे, हे पोलिसांना माहीत आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. पण आपल्या सामान्य आरोग्यासोबत ते खेळून राहिले आणि हा सगळा प्रकार यातून चालतो आहे. याच्यावर काहीतरी विचार व्हायला पाहिजे. तर आपण जपायचं तर किती जपायचं? आपण प्रत्येक गोष्ट स्वतः निर्माण करून ती खाऊ शकत नाही. एक असाही प्रयत्न काही लोकांनी केला आहे की बा स्वतःचा भाजीपाला स्वतः उगवा. आता भाजीपाला टाळाल, दुधाचं काय कराल? दूधही बा ओळखीच्या माणसाकडून पाणी असलेलंही चालेल, पण आम्ही ते घेऊ बा, आम्ही असा प्रयत्न करू, हे मान्य आहे. पण मग मिठाईचं काय कराल? मिठाई बा आपण आपणच बनवावं. काय काय माणूस स्वतः बनवावं लागणार आहे, बनवू शकणार आहे, याला काही मर्यादा आहे. पण प्रशासन म्हणून, शासन म्हणून कोणाचं याच्याकडे लक्ष नाही. आणि मुद्दा खूप तुमच्या आणि आमच्या आयुष्याशी निगडीत आहे. आपण बघतोय अचानक वाढणारे हार्ट अटॅक, अचानक आज डायबिटीजचं माहेरघर झालं आहे भारतासारखा देश, त्याच्यानंतर कॅन्सरचं प्रमाण तर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. या सगळ्याला जबाबदार कोण आहे? अप्रत्यक्ष हेच फॅक्टर आहेत. याच्यावर थोडा विचार व्हायला पाहिजे. तुम्हालाही अशा कुठल्या कुठल्या भेसळी आढळल्या ते कळवा आणि आपण काय करू शकतो या बाबतीत याच्यावरही तुमचे कमेंट्स द्या. Thank you.